किती वर्षापूर्वी साधारण हे घर आहे?
हे बघा, मी सहाव्या पिढीचा प्रतिनिधी.
अच्छा, फडताळ फडताळ म्हणतात.
फळतळ फळतळ येस. भिंतीतलं कपाट.
आता बिल्डर लोक पण द्यायला लागेल.
नमस्कार मंडळी, हितगूज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन भटकंती, विशेष रेसिपी, कोकण ब्लॉग आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, म्हणूनच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सध्या कोकण सिरीज सुरू आहे आणि आज मी चालली आहे भगवानगडला माझ्या मावस बहिणीकडे. खूप वर्षापासून तिच्या घराबद्दल मी ऐकलं होतं, पण अजूनपर्यंत जाणं झालं नाही आहे. तर आज मी खरं तिकडे चालली आहे. असं ऐकून माहिती आहे की तीनशे वर्षापूर्वीचा राजवाडा खरं तिचा आहे. तर बघू काय काय आज पाहता येईल आणि त्यानंतर आम्ही आचरे बीचला जाणार आहोत, त्यामुळे सोबत राहा. तर या घराबद्दल मला फार उत्सुकता होती, कारण लहानपणापासून मी खूप बऱ्याच गोष्टी माझ्या आईकडून ऐकल्या होत्या. खरं मी ताईचं घर असं म्हणते, पण ती खरं माझ्या आईच्या वयाची आहे. तर आम्ही नांदगावपासून चाललो होतो, कणकवली रोड आम्ही पकडला आणि आचरा रोडला आम्ही चाललेलो. भगवानगड हे मालवण तालुक्यातलं एक गाव आहे आणि याची ख्याती अशी की इथे एक मोठा दुर्गसुद्धा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला एक किल्ला आहे. हे गाव फार निसर्गरम्य आहे आणि पाणी इथे भरपूर आहे. तर असं मस्त नारळाच्या झाडांमधून हळूहळू आमची रिक्षा चालली होती आणि माळगावकरांचं घर असं शोधत शोधत आम्ही इथे पोचलो. इथे बघा किती मस्त जाम लागले होते. हे जाम काही आम्ही खाल्ले आणि इथे आम्ही ताईच्या घरी पोचलो आहे. तर जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे जुनं घर आहे. या घराची खासियत काय माहिती आहे का, की इथे सात पिढ्यांचं हे घर आहे आणि आता इथे सातवी पिढी राहते. वरून इतकं साधं सिंपल दिसणारं घर आहे ना, आतमध्ये जेव्हा मी गेली होती खरंच हे भुयार वाटलं आणि खूप भुलभुलैया आहे इथे.
इंग्रजांच्या आधीच आहे.
तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तोफगोळा बनवायचा व्यवसाय यांचे पूर्वज करायचे आणि त्यावेळेस त्यांचं हे एकत्र कुटुंब आजही एकत्रच आहे. ही खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. तर ही सातवी पिढी इथे राहते. हे घर आहे ना खूप छान बांधलेलं आहे, खूप सिस्टमॅटिक. म्हणजे इथे एक मोठी स्वयंपाक खोली आहे. इथे प्रत्येक बिऱ्हाडासाठी एक वेगळा बेडरूम आहे आणि दिवाणखाना एकच आहे यांचा आणि जो हॉल आहे तो एक एक आहे. हां, किती वर्षापूर्वी साधारण हे घर आहे?
हे बघा, मी सहाव्या पिढीचा प्रतिनिधी.
अच्छा, सहा.
माझ्यानंतरची सातवी पिढी आता आहे ती.
अच्छा, सात
सात पिढ्या झाल्या इथेच आहे.
सात पिढ्या.
पिढ्या झाल्या.
हा,
तीनशे वर्षापूर्वी त्याचं घर असेल.
तीनशे वर्षापूर्वीचं.
जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचं घर.
हे बघा संपूर्ण हे.
हे
आणि मेन मला वाटतं ते आडवे वाशे आहेत ना, हे
हां,
हम्म. मोठे पीस लाकडाचे.
हे मोठे पिले
हे केवढे बघा.
हम्म.
त्या काळातले. हे सागवान असेल ना त्या काळातलं?
तेव्हा त्याकडे लाकूड, हो त्याकडे लाकूड त्यांनी केवढं जाड वापरलं असेल.
हम्म. काय मस्त काम केलंय.
हम्म
हा झोपाळा आहे.
हा हे काय
अच्छा,
हे लावलेले होते, खूप असे लावले होते.
ओके. अच्छा, इथे
आता सगळे ट्यूबलाईट फॅन लावले त्यामुळे त्या काळातलं आहे.
हे पण त्या काळातलं आहे का?
तुम्ही दरवाजा बघा, मेन हे कलाकुसर बघा,
मेन दरवाजा बघा हो.
हे दाखवा ना हे.
अंकुश नाही आला इथे जेवायला.
हे त्यावेळेस.
ह्या कलाकुसरी बघा कशा आहेत. ही बघा, ही केवढी बॉर्डर आहे,
खरी गोष्ट आहे.
हम्म.
एवढी मोठी, एक एक लाख Single piece.
हम्म. Single piece आहे, केवढा मोठा आहे.
सिंगल पीस आहे.
हा काय
हा मग बघ ना, अरे केवढा मोठा पीस आहे.
एक डिझाईन, मीच वेडा होतो काय काय एवढी डिझाईन.
हे बघ, एक फूटपेक्षा मोठा आहे रे, एक फूटपेक्षा मोठा आहे.
हे आली.
बघ तर रे, बघ, हे बघ, एक फूटपेक्षा मोठा आहे.
हम्म.
नाही
दीड फूट, दीड फूट असेल.
तर इथून एंट्री केल्यानंतर हा समोरच मोठा असा हॉल आहे.
हे आता पडायला आलं ते, त्यामुळे हे सपोर्ट दिलंय,
अच्छा.
क्रॅक केलं. इथे एक रूम होता, ते पडायला आलं ते.
हम्म.
हे इथे आम्ही जेवायला बसायचो आमच्या लहानपणी. हे हा म्हणजे सिनियर डिवाईज सगळे जेवायला बसायचे
अच्छा, इथे.
हम्म.
काकांपासून वगैरे. जो सिनियर मोस्ट असेल तो पहिला बसणार, मग आम्ही लहान मुलं सगळे. इथे एक पंगत, इथे दुसरी आमची पंगत,
हम्म, हम्म.
अच्छा.
असं होतं. हे आमचं देवघर.
हम्म.
होम होम करतात ते.
होम करणार ते नारळ बदलणार आम्ही.
अच्छा. ही माती आहे ना?
मोती.
माती आहे.
हम्म. हे आता चिरे
हां, त्यांनी प्लास्टरिंग केलं, काही ठिकाणी प्लास्टरिंग केलेलं.
प्लास्टरिंग केलं. येस, इथे एक रूम होता, रूम आहे. हे चाळीसारखं सगळं. इथे रूम प्रत्येकाला अलॉट केलं.
अच्छा, बाप रे, केवढं मोठं घर आहे आतमध्ये.
<laughs> हा.
इथे भरपूर कुटुंब असतील मग.
हो, हे बघा ना, मोजा आता. एक, दोन,
तर इथे आम्हाला समोर एक गल्ली दिसते आणि इथे प्रत्येक कुटुंबासाठी एक वेगवेगळी खोली आहे.
इथे पूर्ण वरची माडी आहे. हं.
म्हणजे इथे जी लोकं राहत होती त्यांची जेवणाची व्यवस्था एका ठिकाणी होती, स्वयंपाकघर एका ठिकाणी होतं, किंवा हॉलमध्ये एकत्र बसून ते जेवत होते, वावरत होते.
एक बघू केले घर दाखवते आता. हे. होय, हे एक आहे, हे एक आहे.
पण तरीसुद्धा इथे प्रत्येक कुटुंबासाठी एक स्वतंत्र अशी वेगळी
भरपूर कुटुंब एकत्र राहत होते.
हम्म.
खोली होती. म्हणजे मला आश्चर्य वाटलं की त्या काळातसुद्धा प्रायव्हसीचा
त्या हे बघा, हे एक आहे.
राजा
किती विचार केला असेल या पूर्वजांनी.
त्यांची वंशावळ थोडक्यात, म्हणजे
म्हणजे
इथं बघ, इथे लागेल हे कर.
त्यांच्या पुढच्या पिढी.
दोन्ही साईडला घर आहे.
दोन्ही साईडला घर.
हम्म. म्हणजे मुंबईला आपण चाळ सिस्टीम मध्ये आपली परेल लालबागला
म्हणजे थोडक्यात भरपूर कुटुंब होती.
हा हा हा.
तसा प्रकार आहे. ठीक आहे.
हे आधीपासून असंच आहे की
हो, हे आधीपासून.
ओके. म्हणजे एवढा मोठा परिवार होता असेल त्यावेळेला.
हम्म, येस.
त्या काळात एवढा मोठा परिवार होता.
हो. हम्म. असा केवढा मोठा आहे इथून ते इथपर,
हम्म. हम्म, केवढं मोठं वास आहे. दोन फूट फुटापेक्षा जास्ती आहे.
आणि किती लांब असेल बघा.
हम्म.
हे.
केवढा मोठा आहे हा. बापरे, केवढं मोठं झाड असेल विचार.
हो. हे मा आपल्याला क कल्पनाच करू होत नाही, डोकंच फिरेल आपलं. <laughs> या लोकांनी कसं बांधलं असेल मग असं आहे.
हे मेंटेन करणं पण इम्पॉसिबल आहे.
त्यावेळेला कसं बांधलं असेल.
हम्म. विहिरीला जायला रस्ता होता या इकडे.
अच्छा.
इथे लेडीजना पाळी आली की इथे बसायचं एका साईडला
हा, इथे बसा.
ओके.
ओके.
तर आतला सर्व भाग आम्ही फिरून वरच्या दिशेला चाललो आहे. इथे एक लाकडी असा जिना होता आणि बाहेरून जी गॅलरी दिसते ती आता इथे तुम्हाला दिसेल पहा.
इकडे.
तर आता इथे जे समोर आपल्याला घर दिसतंय ना, हे अगदी समोर ती शाळा आहे. त्या काळामध्ये इथल्या ज्या इत माळगावकर यांचे पूर्वज जे होते त्या घरातल्या मुलांसाठी इथे एका शिक्षकाला त्यांनी ठेवलं होतं आणि इथे शाळा चालायची. त्याचबरोबर इतरसुद्धा गावातली जी मुलं आहेत ती इथे शिकायची. म्हणजे गावातली ही खरं पहिली शाळा होती. तर हा बाहेरचा व्हरांडा आहे. इथल्या बांधकामाकडे जर बघितलं ना तर इथे चिरामातीचा वापर केलेला आहे. आता साडेतीनशे वर्षापूर्वीचं जुनं आहे, त्यामुळे आता थोडंसं पोकळ झालेलं आहे, पण तरीसुद्धा हे बांधकाम मजबूत आहे. इकडे वापरलेलं जे लाकडी सामान आहे ते अतिशय आजही उपयुक्त असं आहे.
तर इथल्या वरच्याच एका रूमची त्यांनी चावी उघडली आणि तिथे आम्ही पाहिलं तर जसा खाली एक छोटा हॉल आहे तसाच इथेसुद्धा एक समोर एक छोटासा हॉल आहे आणि आजूबाजूला बेडरूम आहे थोडक्यात.
नाही, हे रूमच होते आणि इथे ना सगळीकडे चित्र होती राजा रवी वर्माची.
दाखव राजा.
ह्या ह्या इथे
ओके.
हा, माझी वहिनी म्हणाली तुमच्याकडे एक जुनं पेंटिंग आहे.
पेंटिंग होतं ते सगळ्या त्यांनी कलर म्हणून टाकलं, खराब झालं ना
हा.
त्यावेळेस त्यांची.
हे
मे महिन्यात मग आम्ही सगळेजण इथे झोपायचो.
हा, पूर्वीचं कपाट.
होय,
पूर्वीची कपाट आहे.
ग्रामोफोन पण होता.
हे हे काय?
टीव्हीच
टीव्हीच
अच्छा, हा टीव्हीचा.
टीव्ही.
त्या काळातलं टीव्ही.
मस्त देवाचा बेडरूम आहे हा.
बघ कसं आहे ते.
ही बघा ना खिडकी किती छान वाटते.
हम्म.
घर आहे हे.
मोठे मोठे चिरे आहेत.
मोठी चिरे आहेत हो.
तर असं हे चिरेबंदी घर. आम्ही परत खाली उतरलो आणि जे वळई म जी आहे मेन हॉल, तिथून अशी परत एक शिडी आहे आणि आता वरती अजून एक वेगळंच मला पाहायला मिळालं, जे एक धान्य कोठार आहे.
ते जुने हे होते पेटारे, ते खराब झाले असतील. आणि हे जुने पलंग वगैरे असेच आहे.
हा, अच्छा.
आणि त्यावेळेसल्या पेट्या, हा पेटारे त्यावेळेसचे शिवाजी महाराजांच्या काळातले.
आणि ह्यावेळच्या पेठार आहेत. हे पेटारे, हे ड्रॉवर्स, हे सगळे हे शिवाजी महाराजांच्या काळात हे मिठाई वगैरे पाठवलं ते ह्या पेटारातून.
हो, तो मोठा पेटार आहे ना.
हो, हा काय हा काय
हा हा,
हा हा पेटारा.
हे आमच्याकडे त्यावेळेला काय आणलं ना वस्तू आम्ही काय म्हणजे
हम्म.
ह्याच्यात ठेव.
खायची वगैरे काय, तर यात ठेवायचे आणि सगळ्या लॉक.
अच्छा.
म्हणजे
हे मी लहान असताना मला प्रश्न पडलेला की शिवाजी महाराज आतमध्ये कसे त्या पेटीमध्ये गेले असतील.
हम्म.
ह्याच्यापेक्षा मोठे होते ते.
हा,
हे यातलं छोटी साईज आहे.
हा, पेटारा ही लहान साईज आहे. ओके.
वेगवेगळ्या टाईपची आहे. ती वेगळी आहे, ही वेगळी आहे.
ही पण पेटीच आहे ना?
हो,
हां, ही पण पेटीच आहे.
आणि हे हे काय?
आम्हाला वाटतं डफ असणार नाही, हे पायली माप आहे ते, माप.
अच्छा, ही पायली.
हां,
हा,
ओके, ह्याला पायली म्हणतात.
माप माप मापार आहे ते.
माप.
हा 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 हा, एक पायली.
म्हणजे तीन किलोचं एक पायली. हां, असं आहे.
अच्छा.
इथे कोणाचं वास्तव्य नाही ना, त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे.
हम्म.
कपाट आहे बारकी, इथून त्याच वेळचीच आहे. का कसं
हळू
हे पण तसंच आहे, कोठाराच आहे. कोठारा म्हणजे इथे हे इथे हा, आणि ही विंडो आहे.
हे कोठार आहे, धान्याचं कोठार आहे. ही विंडो हलतं ते हळूहळू चाल, हळू चाल.
या विंडो व्हेंटिलेशन हलका हलका व्हेंटिलेशन.
आणि प्रकाश त्याला इथे वरती भिंग असतं, खाली प्रकाश
हळूहळू चला,
हं, हं, हं.
जातो बाहेर.
हलतंय, सपोर्ट नाही.
इथे म्हणजे झोपायला वगैरे लोक.
काय आहे ते?
हा विंडो आहे.
ओके.
सावकाश
ओके.
हो,
वजन जास्त.
तशी इथे पण विंडो आहे, पण त्याच्यावर फळी टाकून ठेवली.
पण मी मानलं काय आर्किटेक्ट आहे हे.
हे पण विंडो आहे,
हो, डोकं काय लावलं?
डोकं भारी लावलेलं आहे.
हे पण विंडो आहे, पण इथे फळी टाकली त्यांनी.
अच्छा हे
हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आमचं हे घर आहे खाली.
हा
हे हे प्रकाश आहेत ना, भिंग लावतात, खाली प्रकाश डायरेक्ट जातो या खिडकीतनं.
हा. अच्छा.
असं आहे ते प्रकाश.
तेव्हा इलेक्ट्रिसिटी होती.
हां,
नाही ना, तेव्हा कशी असणार?
त्यावेळी कुठे इलेक्ट्रिसिटी असणार?
काय इलेक्ट्रिक नाही रे बाबा. आमच्या आम्ही पण हे लावायचो आम्ही कंद कंदील
इलेक्ट्रिक नव्हती म्हणूनच ते भिंग लावले. कंदील.
कंदील,
आणखीन चिमण्या. चिमणी माहिती आहे,
हं.
हा.
एवढी खाली ती असते. हे ह्या ह्या भिंगांपासून ना त्याच्यावर प्रकाश पडतो, तो आतमध्ये जायचा.
ओके, ओके. सही.
अच्छा.
ते अजून भिंगा आमच्याकडे आहेत नशिबाने. वानर आमच्याकडे भरपूर आहेत, माकडं फोडली नाही आहेत.
अच्छा, ह्याच्यातून.
हां, पाळण्यात ना ह्याला हे टाकतो आणि हे असे खांदा आहेत, त्याच्यात बार टाकतात आणि घेऊन येतात खांद्यावर. गणपती उचलून आणता येत नाही ना, मोठा आहे गणपती आमचा.
हा बरोबर इतक्या.
पाल पालखी
पालखी, ही पालखी आहे छोटी, पाळणं आहे त्याचं.
हं.
घेऊन जाताना विसर्जनाला पण आम्ही त्यातनंच बसून घेऊन जातो.
ह्याच्यात नाही.
आणि चढ उतार आहे ना, त्याच्यामुळे ते न्यायला वर पडतं आणि एकाच माणसाला लोड येत नाही आणि वजनदार आहे ना ते, मोठा गणपती असतो.
ओके. हं, हं.
आणि ही बघितली का आमच्या रूम, तीन कप्पे आहेत त्याच्यात.
तर आम्ही पूर्ण भ्रमंती करून खाली उतरलो आणि आता लाईट एव्हाना आली होती, त्यामुळे इथे देवारा मी दाखवते परत.
हे देवार आहे, हा देवार आहे.
तर आजही ते स्त्रियांना आतमध्ये जाण्यासाठी परमिशन नाही. तर मगाशी आपल्याला जे स्वयंपाकघर दाखवलं होतं ते त्यांनी ओपन केलं आणि आम्हाला इथे जायची संधी मिळाली. तर संपूर्ण कुटुंबाचं असं एकच स्वयंपाकघर त्यावेळी होतं आणि कालांतराने काही वादांमुळे प्रत्येकाचं चूल वेगळी झाली, पण इथे सगळ्यांच्या चुली मात्र एकत्रच असायच्या.
हा, एकत्र असायचा पूर्वी.
याला काय फडताळ
फळताळ फळताळ, येस.
पडतंय पडतंय.
फडताळ म्हणतात. हा.
आलो, आलो.
भिंतीतलं कपाट
आता बिल्डर लोक पण द्यायला लागेल.
हं.
आपण बाथरूम मध्ये करतो ना,
हं.
हा हा.
टाईल्स मध्ये हे.
हं, हं.
फडताळ फडताळ.
तर बाहेर आल्यानंतर परत हा चौकोनी असा हा हॉल आहे आणि आता आम्ही जिथे ती बिराडं राहतात अशा घरामध्ये गेलो होतो.
वरची ती ही आहे, इथे लाईट पडायची,
हां, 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 हां.
मगाशी
मगाशी खिडकी. हां.
ही लाईट
इकडे प्रकाश येणार मग.
हा,
प्रकाश होते, वरती फळी टाकून ठेवली त्यांनी.
हा हा हा.
हं.
अच्छा.
हा हा एक कप्पा आहे, इथे दुसरा
हं.
चला.
कप्पा आहे.
हा दुसरा कप्पा आणि हा तिसरा स्वयंपाकघर केलं आम्ही.
तर काळानुरूप अनेक बदल या घरामध्ये झाले. अजूनही तिथे जी लोकं राहतात त्यांनी थोडंफार आधुनिकीकरण करून घेतलेलं आहे. आणि आता इथे इथे जे राहणारे आहेत त्यांनी इथे स्वयंपाकघर केलेलं आहे. पण इथे प्रत्येकाला एक वेगवेगळा भाग आहे.
हा, इथून आम्ही काढलं की ह्यांच्या बेडरूममध्ये जातो.
आमच्या
हं, हं, ओके.
भूल
हा,
ते दाखव.
भुलैया आहे पूर्ण.
मग ते ते फक्त गणपतीचा रूम म्हणून आम्ही हे करतो. म्हणजे सध्या ते बंद असतं ना, म्हणून वापर करतात आम्ही.
हा.
बाकी येतो आम्ही.
आता चालला.
नाही नाही, येतो म्हटलं.
होय होय, येतो, सोप्यात येतो.
या.
संपूर्ण फिरून झालं म्हणजे आता.
हो.
इथे आमचे चौरंग आहे, ते पूजेसाठी सत्यनारायणच्या. ही हा इथे मांडी आहे, इथे गणपती बसतो.
इथे गणपती बसतो.
हे गणपतीमध्ये सगळं ओपन असतं, इथून आत बाहेर वगैरे सगळीकडे.
आणि अं, हा दरवाजा उघडा.
हे हा मेन दरवाजा.
अरे मस्त घर आहे, कुठूनही कुठेही जाता येतं.
हा
होय होय होय.
अडकणार नाही तू कुठे.
कुठे वा?
कुलूपावरती.
तुम्ही बाहेरून लक्ष द्या याच्यावर.
हा.
ठीक आहे, ते नक्षीकाम केलेलं आहे.
ते दाखवलं
हे असं आहे. परत इथून तुम्हाला बाहेर निघायला आहे. तीन लायसन होत्या आमच्या कुटुंबाकडे, तीन लायसन्स होते.
हा.
तीन भावंड मिळून तो व्यवसाय चालवायचे.
अच्छा.
प्रत्येकाचा असा व्यवसाय, पण तो एकत्रित होता, कारण माणसं लागायची, मॅनपॉवर तेव्हा लागायची भरपूर.
हा. बरोबर.
यंत्र काही नव्हतं, फक्त सगळ्या हाती सामान बनवायचं.
हा.
सर्वात पहिला शिवाजी महाराजांच्या वेळेला आम्ही गोळे बनवायचो, तोफ गोळे.
ओके.
तिकडनं टेक्निक घेऊन आले आमचे पूर्वज.
हम्म.
त्यांना ते दारू कसं बनवायचं हे मला वाटतं कुठून ट्रेनिंग केलं ते माहीत नाही आम्हाला, पण त्यांना होतं हो की नाही ते
हा.
हो.
माहीत नाही आम्हाला ते काय. पण नंतरच्या ह्या पिढीला शोभेची दारू म्हणजे आपण जे चक्र, गठ्ठे,
चक्र चक्र
फटाके थोडक्यात.
फटाके, बा बाण वगैरे हे असे आम्ही बनवले बनवायचे म्हणजे भरपूर भरपूर.
आणि लग्नाच्या भरपूर ऑर्डर येतात.
लग्न कार्याला आमच्याकडे अख्ख्या पंचक्रोशीतली माणसं, मला पन्नास बाण बाण पाहिजे, मला शंभर पाहिजेत, मला पंचवीस पाहिजेत, त्याच्या ऐपतीप्रमाणे ते घेऊन जायचं.
काय हो?
आम्ही कारण आम्ही रोजचं काम इथे बनवायचं. सकाळी उठलं ना तर
मग तुम्ही पण बनवलंय का?
हे हे ह्याने पण
नाही मी बनवलं, मी पण छोटं बनवलं, जास्त नाही. आम्हाला कागद लावायला द्यायचं, आम्हाला तिकडे जायचं परमिशन.
आम्हाला परमिशन नव्हतं,
आम्ही लहान ना, त्याच्यापेक्षा लहान होतो.
कारण स्फोटक आहे ना तो, काय चूक झाली तर.
आम्हाला तिकडे घ्यायचंच नाही. तिकडे फक्त काय ते आलेलं बनवून सुतळी बॉम्ब, तर त्याच्यावर फक्त कागद चिकटवायचे. ते लाल रंगीत कागद असतात बघा, ते गम लावायचं त्याला, तो खळ आहे ते गव्हाच्या पिठात, हां ते खळ लावायचं आणि चिकटवून, हे आमचं काम.
हा हा ते कळ कळ हा हा हा.
आम्हा माझ्या आजोबा, सगळे आजोबा आमचे सगळे वेल क्वालिफाईड, म्हणजे त्यावेळेची एस एस सी सगळे होते.
हो.
काही काहींनी काही कॉलेज पण कॉलेजमध्ये पण होते.
त्यावेळेस.
म्हणजे मालवणच्या टोपीवाला हायस्कूलमध्ये यांचं सगळ्यांचं शिक्षण झालं. इथे आमच्या कुटुंबाने शाळा बांधली गावासाठी, त्यांचं योगदान आहे.
अच्छा.
शाळा सुरुवात करणं आमच्याकडनं, नंतर पण ते जिल्हा परिषद झाली. नगर कुटुंबियांनी शिक्षणाकडे जास्त भर दिला असं म्हणायला हरकत नाही.
हा. तुमची सहावी पिढी आहे, सातवी पिढी.
सातवी पिढी, ही सातवी
नाही अ, कुणाकडे इतकं कोण इतकं राहतच नाही एकत्र. कदाचित या घरामुळे तुम्ही सगळे एकत्र आहात.
नाही, आमच्याकडे.
तर खूप दिवसांनी मी अशा माळगावकर कुटुंबाला भेटली जे आजही एकत्र आहेत. त्यांच्या सात पिढ्या एकत्र होत्या आणि त्याचाच इतिहास ते सांगत होते की त्यांचा गणपती एक असतो, एकत्रच आहे आणि दरवर्षी वर्सलप्रमाणे त्याचा खर्च केला जातो. पण सगळे एन्जॉय करतात, सगळे ज्याला जी इच्छा आहे त्याप्रमाणे ते खर्च करत असतात. खूप छान वाटलं मला या कुटुंबाला भेटून. खरं मी पहिल्यांदा ह्यांच्या घरी गेली. मी खरं तर ताईशिवाय अजून कोणालाही ते ओळखत नव्हते, पण असं वाटलंच नाही की मी या घरात परकी कोणीतरी गेले होते. इतकी आपुलकी या कुटुंबाने मला दिली, हा व्हिडिओ शूट करायला मदत केली. त्यामुळे या माळगावकर कुटुंबाचे आणि माझ्या ताईचे इथे मी मनापासून आभार व्यक्त करते. तर घरातून बाहेर पडल्यानंतर ही यांची विहीर पाहिली मी आणि ते एक मोठं न्हाणीघर होतं, म्हणजे स्नानगृह. त्यावेळेस ज्या बायका आंघोळीला यायच्या त्या इथे यायच्या आणि इथे सगळी सोय होती. वरती छप्पर होतं, पण आता सर्व गोष्टींची पडझड झालेली आहे.
हा, तेव्हा नाही करायची.
चला.
या मग गणपती. होय होय, नक्की.
तर ताईकडे मस्त जेवणाचा आस्वाद घेऊन आम्ही आचरा बीचला फिरायला गेलो आणि खूप असं विशेष फिरता नाही आलं, त्याचे काही छोटे छोटे क्लिप्स मी इथे दाखवते. कोकणातल्या समुद्रकिनाऱ्यांची ही खासियतच आहे की इथे स्वच्छ आणि निवांत राहता येईल असे सुंदर समुद्रकिनारे असतात. तर अद्वैत आणि नित्याने इथे फार धमाल मजा मस्ती केली आणि नित्याला शंख शिंपले शोधण्यात जास्त इंटरेस्ट होता इकडे, तर मजा केली यांनी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.